नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी सेवा बघणार आहोत आणि त्या सेवेबद्दलचे सगळे नियम अटी, सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, याच्या आधी मी हा व्हिडिओ केला होता, त्यावरती बऱ्याच त्यांच्या अशा कमेंट्स आल्या, त्या कमेंट्सची उत्तरे मी तुम्हाला यामध्ये देणार आहे. तर बघा, या सेवेबद्दल बरेच जणांचे काही प्रश्न आहेत किंवा बऱ्याच जणांच्या मनामध्ये काही अशा संभ्रम आहे की ही सेवा करत असताना गुरुचरित्र जे आपण पारायण करत असतो, गुरुचरित्राचे पारायणाचे जे नियम आहेत ते नियम या सेवेला लागू आहेत का? मग ही सेवा करत असताना आम्ही ते नियम पाळायचे का, सगळेच नियम पाळायचे का? तर आता मी कोड्यात बोलत नाही, तर स्पष्टच बोलते. बघा, लवकरच दत्त जयंती येते आणि दत्त जयंतीनिमित्त 9 डिसेंबरपासून बरेच स्वामी भक्त, बरेच दत्तभक्त गुरुचरित्र पारायण करणार आहेत. तर गुरुचरित्र पारायण हे एक आयुष्यातील खूप मोठी सेवा आहे. आयुष्यात येऊन जर तुम्ही एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण केलं तर तुमच्या आयुष्याचं सार्थक झालं असंच मी म्हणेन. खरंच खूप म्हणजे खूप मोठी आणि खूप सुंदर सेवा आहे. आयुष्यातल्या प्रत्येक अडचणीवर मात करणारी ही सेवा आहे. कितीही तुमची कठीण इच्छा असू दे, विवाहासंबंधी बऱ्याच आपल्या समस्या असतात, मी प्रत्येक समस्येचं आता नाव घेत नाही. नोकरी असते, विवाह, अडथळे किंवा घरातल्या कटकटी, मुलं होत नाही, संसार व्यवस्थित सुखाचा नाही किंवा घटस्फोट होतोय, अशा बऱ्याच अडचणी आपल्याला असतात. तर या प्रत्येक मोठ्या मोठ्या संकटांवर, अडचणीवर मात करणारी ही सेवा आहे. आणि ह्या ज्या ज्या स्वामी भक्तांनी ही सेवा केलेली आहे त्यांचं सगळ्यांचं कल्याणच झालेलं आहे. असं नाही की ही सेवा केल्याने कुणाचं वाईट झालेलं आहे, तर असं नाही. बघा, गुरुचरित्र पारायण हे आपण संकल्पयुक्त देखील करू शकतो, विनासंकल्प देखील करू शकतो. पण बरेच असे लोक आहेत ज्यांना खूप इच्छा असते गुरुचरित्र पारायण करायची, पण कामाअभावी, वेळेअभावी त्यांना गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही. पण कुठेतरी मनात एक राहून जातं की बाबा माझ्या हातून ही सेवा घडली नाही आणि मला ही सेवा करायची होती. तर तुमच्या हातून ती सेवा देखील घडेल आणि त्या सेवेचं म्हणजे गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य देखील तुम्हाला मिळेल. इतकी प्रभावी सेवा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर ही सेवा जर तुम्ही केली तर नक्कीच पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्यास तुम्हाला पुण्य मिळू शकतं. इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर बघा, तुमच्या आयुष्यामध्ये जर <coughs> आर्थिक अडचण असेल किंवा काही शारीरिक व्याधी तुम्हाला असतील किंवा घरात काही प्रॉब्लेम असेल, विवाह होत नसेल, मुलं बाळं होत नसतील, गर्भ राहत असेल पण गर्भ टिकत नसेल, वंशवृद्धी होत नसेल किंवा बघा नोकरी लागत नसेल, नोकरी एक म्हणजे टिकत नसेल, तर अशा सगळ्या अडचणींवर ही प्रभावी सेवा आहे. तुम्ही नक्की करा. येत्या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम. दत्त जयंती झाल्यानंतर कंटिन्यू केली तरीसुद्धा चालतं. अगदी 5 ते 10 मिनटं सेवेला लागतात, जास्त काही सेवा म्हणजे जास्त वेळ पण लागत नाही. तर बघा, गुरुचरित्र हे जे हा जो ग्रंथ आहे त्याच्यासारखा पवित्र ग्रंथ नाही. आणि या गुरुचरित्रामधील एक 2 अध्याय आहेत, ते 2 अध्याय म्हणजे पूर्ण गुरुचरित्राचे मेरुमणी म्हणून ओळखले जातात. आता गुरुचरित्राचे मेरुमणी म्हणजे साधीसुधी गोष्ट नाही, अख्खं गुरुचरित्र त्या 2 अध्यायामध्ये सामावलेलं आहे. जर तुम्हाला गुरुचरित्र वाचायला जमत नसेल तर हे 2 अध्याय तुम्ही रोज वाचा, सगळं गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. इतकी प्रभावी सेवा आहे. फक्त दिवसातले 10 मिनटं तुम्हाला खरंच वेळ नसेल, तुमचं काम, जॉब, नोकरी, मुलं बाळं असतील आणि खूप इच्छा असूनसुद्धा तुम्हाला सेवा करायला जमत नसेल तर फक्त 10 मिनटं काढा दिवसातले. एवढे तर आपण देवासाठी काढू शकतो, आपल्या संसारासाठी, प्रपंचासाठी, सुखासमाधानासाठी 10 मिनटं तर काढू शकतो. तर हे 10 मिनटं काढा आणि ही सेवा करा. बघा, आयुष्यातल्या अशक्य गोष्टीही तुमच्या आयुष्यामध्ये शक्य होतील, असाध्य गोष्टी साध्य होतील आणि जी काही तुमच्यावरती संकट आहे ते संकटसुद्धा टळून जाईल. जर तुम्हाला आर्थिक अडचण असेल त्यातून मुक्ती मिळेल. तर आता सेवा कोणती? तर बघा, गुरुचरित्रामधील मेरुमणी म्हणून ओळखले जाणारे गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय, हे 2 अध्यायाला जास्तीत जास्त महत्त्व आहे, विलक्षण महत्त्व आहे. आणि जो कोणी या अध्यायांचं पठण रोज करतो त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कुठलं संकट येत नाही, आलं तरी त्याचा टिकाव लागत नाही, ते संकट कुठल्या कुठं पळून जातं हे तुम्हाला पण कळणार नाही. फक्त ही सेवा तुम्ही रोज करा, अगदी 10 मिनटं फक्त लागतात. आणि रोज पण तुम्हाला शक्य नसेल तर येत्या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही जरी ही सेवा केली तर अतिशय उत्तम. आता सेवा कशी करायची? बघा, गुरुचरित्र पारायण ज्यावेळी आपण करत असतो त्यावेळी आपल्याला अनेक नियम अटी असतात आणि त्या नियमांचं अटींचं पालन करूनच आपल्याला गुरुचरित्र पारायण करावं लागतं. मग त्यात एक भाजी खाणे असेल किंवा म्हणजे वेगळं अंथरूण असेल किंवा अशा बऱ्याच बऱ्याच समस्या म्हणजे सॉरी बऱ्याच अटी आहेत, नियम आहेत आणि आपल्याला त्या नियम अटी पाळून जर म्हणजे काही जणांना नाही पाळता येत, काही जणांना त्या गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. पण गुरुचरित्र पारायणाला ज्या काही नियम अटी आहेत त्या नियम अटी या सेवेला लागू होतात का? तर असं अजिबात नाही. या सेवेला कोणतेही नियम अटी नाहीत. तुम्ही जे तुम्ही जेवण करता ते सगळं जेवण करून, सगळे तुमची कामं करून, सगळं करून ही सेवा तुम्ही अगदी आरामात करू शकता. कोणतंही नियम नाही, कोणतीही अट नाही. जसं की गुरुचरित्र पारायणाला आपल्याला 7 दिवस बऱ्याच अटी असतात, बरेच नियम असतात, त्याचं उद्यापन असतं, पण या सेवेला अजिबात कोणतेही नियम नाही, अटी नाही, काही नाही. अगदी आरामात आपली आपण जशी रोजची नित्यसेवा करतो तशी सेवा तुम्हाला ही करायची आहे. तर आता काय करायचं, रोज तुम्हाला आता हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासमोर ज्या दिवशी येईल त्या दिवशीपासून तुम्ही ही सेवा चालू करू शकता. तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. संकल्पयुक्त कसं करायचं, तर ज्या दिवसापासून तुम्ही चालू करणार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून छानपैकी देवपूजा करून महाराजांना अभिषेक घालून तुम्ही संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की चेक करा. खाली मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तर संकल्प करायचा, किती दिवसाची तुम्ही सेवा करणार आहे, 41 दिवसाची करणार आहे, 21 दिवसाची, 11 दिवसाची किंवा 51, 108 दिवसाची जर तुम्ही सेवा करणार असाल तर तेवढे दिवस तुम्ही बोला आणि तुम्ही ही सेवा चालू करा. बघा थोड्याच दिवसात तुम्हाला अनुभव येईल आणि ज्यावेळी आपण मनापासून एखादी सेवा करतो ती नक्कीच महाराजांच्यापर्यंत पोहोचतेच आणि खूप सुंदर तुम्हाला अनुभव येतील. आता 14वा आणि 18वा अध्याय वाचायचा कसा, त्याला नियम अटी काय आहेत? मगाशी तर मी म्हणले नियम अटी काय नाहीत, पण आता हे गुरुचरित्रातलं अध्याय आहेत म्हटल्यावर काही अटींचं आपण पालन केलं पाहिजे, काही नियमांचं आपण पालन केलं पाहिजे. बघा आता तुम्हाला संकल्प करून जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर करू शकता, विना संकल्पाचा देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर आता बघा, आता काही जणांच्याकडे गुरुचरित्र जो आपला मोठा ग्रंथ असतो तो ग्रंथ नसतो, पण तुम्ही आपल्या केंद्रामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा जिथे धार्मिक स्थळं असतात, आपला औदुंबर असेल, नरसोबाची वाडी असेल किंवा जिथे देवाधर्माची पुस्तकं मिळतात तिथे तुम्ही जाऊन फक्त गुरुचरित्रातील 18व्या आणि 14व्या अध्यायाचं पुस्तक मागू शकता. तर अशा प्रकारे बघा हे गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचं आणि 14व्या अध्यायाचे दोन छोटे छोटे पुस्तकं येतात. त्यामुळे हे पुस्तक जे आहे ते तुम्ही विकत आणून अशी सेवा केली तरी चालेल, कारण गुरुचरित्र जो ग्रंथ आहे मोठा तो आपल्याला सारखं सारखं त्याला हाताळता उपयोग नसतो. खूप पवित्र जो ग्रंथ आहे आणि सतत सारखं उगाच त्याला उघडायचं वाचत म्हणजे सारखं त्याला त्याची अवहेलना केलेली बरी नसते. म्हणून आपल्याला हे छोटे ग्रंथ, ह्यात फक्त एक 18वा अध्याय आणि दुसरं एक पुस्तक असतं 14वा अध्याय, असे दोन पुस्तकं छोटी छोटी तुम्ही आणलीत तरी चालेल आणि त्याचं वाचन केलं तरी चालेल. आपल्या केंद्रामध्ये 14व्या आणि 18व्या अध्यायाचं दोन्ही मिळून एक पुस्तक आहे, ते सुद्धा तुम्ही आणलं तरी चालेल. तर हे पुस्तक आणून तुम्हाला सेवा चालू करायची आहे. आता सेवा चालू करत असताना संकल्प करायचा, संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर नियम अटी काय आहेत बघा. नियम काय, फक्त ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज आहे त्या दिवशी तुम्ही सेवा करायची नाही. ज्या ब्रह्मचर्याचं पालन, जर ब्रह्मचर्याचं विलंघन तुमच्या हातून झालं असेल तर त्या दिवशी स्वच्छ डोक्यावरून आंघोळ करायची आणि त्यानंतर तुम्ही पुढच्या सेवेला चालू करायचं आहे. हे कधी विना संकल्पाचं ज्यावेळी तुम्ही सेवा करता त्यावेळी. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा केला असाल तर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. बघा, ब्रह्मचर्या पालन नाही केलं तरी चालेल, म्हणजे चालेल, पण मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ज्यावेळी आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो त्यावेळी आपला संकल्प पूर्ण होईपर्यंत, म्हणजे तुम्ही आता 41 दिवसाचा संकल्प केला की बाबा मी 41 दिवस ही सेवा करणार आहे, 41 दिवस मी 14वा आणि 18वा अध्याय रोज पठण करणार आहे, रोज ही सेवा करणार आहे, तर 41 दिवस तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ताई आमच्या घरात आणतात, आमच्या घरात खातात, चालेल का? हो, तुम्ही ते आणू देत, खाऊ देत, पण तुम्ही कडकडीत त्याचं पालन करायचं आहे, कडकडीत वर्जच करायचं आहे, अजिबात नॉनव्हेज मांसाहार करायचा नाही. तर एवढे दोनच नियम आहेत, पण हे दोन नियमांचं पालन करून जर तुम्ही ही सेवा केली तर आयुष्यात खूप मोठे बदल होतील. मी स्वतः ही सेवा केलेली आहे. आयुष्यातले आर्थिक प्रॉब्लेम जे आहेत, आर्थिक प्रॉब्लेम आपल्याला सगळ्यांना असतात, तुमच्यापासून माझ्यापर्यंत, आर्थिक प्रॉब्लेममधून तुमची सुटका होईल. आणि कसं असतं ना की आपल्याला खूप इच्छा असते बऱ्याच सेवा करायची, पण आपलं काम इतकं असतं, आपल्याला व्याप इतका असतो की त्या सेवा करायला जमत नाही इच्छा असून देखील. पण अशी सेवा जर एखादी भरपूर लाभदायी सेवा पण कमी वेळेत होणारी सेवा आपण केली तर नक्कीच त्याचं समाधान पण आपल्याला मिळतं आणि ती मोठी सेवा केल्याचं पुण्य देखील आपल्याला मिळतं. म्हणून तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायला ह्या दत्त जयंती निमित्त म्हणजे होणार नसेल किंवा मिळत नसेल तर तुम्ही ही सेवा चालू करा. गुरुचरित्रामधील मेरुमणी मानले जाणारे हे 2 अध्याय म्हणजे 14वा अध्याय आणि 18वा अध्याय याचं तुम्ही रोज पठण करा, वाचन करा. खूप सुंदर अनुभव येतील याची शाश्वती मी देते. खरंच ही सेवा चालू करा. आता दत्त जयंतीपर्यंतच करायची का? नाही, दत्त जयंती म्हणजे झाल्यानंतर पण तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता, असं काही नाही. पण शक्य नसेल तर दत्त जयंतीपर्यंत केली तरी चालेल. तर अगदी छोटीशी माहिती होती. आणि हा 18वा अध्याय आहे. माझ्याकडे 14वा अध्यायाचं पण पुस्तक होतं, पण ते माहेरी आहे. तर मी ज्यावेळी माहेरी गेले होते त्यावेळी ते तिथंच विसरलेलं आहे. तर बघू, मी पण ही सेवा चालू करणार आहे, कारण सध्या तरी मला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही आहे, पण ही सेवा मी नक्की चालू करणार आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही सेवा नक्की चालू करा जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल. खूप सुंदर, मी परत एकदा सांगते, खूप सुंदर सेवा आहे आणि त्वरित लाभ देणारी ही सेवा आहे. त्यामुळे आयुष्यात बऱ्याच अडचणींना तुम्ही सामोरं जात असाल, खूप संकटातून सध्या चालला असाल, ते संकट असेल, ते दुःख असेल, ती महाराजांपुढे बोला, महाराज मी माझ्या ह्या संकटातून मला बाहेर पडायचं आहे, मला या संकटातून मुक्ती मिळवायची आहे, मला या संकटातून लवकर बाहेर काढा आणि ह्या संकटातून बाहेर पडण्यासाठी मी तुमची ही सेवा करत आहे, ही सेवा पूर्ण करून घ्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद मला मिळू दे, अशी महाराजांना प्रार्थना करा, विनंती करा. महाराजांच्या पुढे नतमस्तक व्हा आणि मग ही सेवा चालू करा. खूप सुंदर अनुभव येतात. आणि ह्या सेवेसोबतच आपली नित्यसेवासुद्धा चालू ठेवा. रोज स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय, 11 माळी जप आणि तारक मंत्र, त्याचबरोबर ही सेवा. अशा प्रकारे जर तुम्ही दत्त जयंतीनिमित्त सेवा केली तर शक्य अशक्य गोष्टी शक्य होतील याची शाश्वती मी देते. तर चला आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.